Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
अरे या ना, या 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 या. तुम्ही तुम्ही तुम्हीच. अहो, माझ्यासारख्या यक्कश्चित माणसाच्या घरी तुमचे पाय लागले म्हणजे माझं महत् भाग्य समजतो मी. या ना, या.
तुम्ही मला ओळखता?
अरे तुम्हाला कोण ओळखत नाही? तुम्ही या ना. तुम्हाला पानं ओळखतात, फुलं ओळखतात, झाडं ओळखतात, डोंगर ओळखतात, नद्या ओळखतात, नाले ओळखतात. अहो बघा ना, बघा ना, तुमच्या नुसत्या येणारी ही आमची मागची बाग नुसती अशी टवटवीत झाली असेल. या ना.
पण मी तुम्हाला ओळखलं नाही हो.
तुम्ही मला ओळखलं नाही?
नाही.
तुम्ही रोमिओ मजनू वगैरे या मंडळींना ओळखता का हो?
हो, तशी ओळखते.
ओळखता ना? हो बसा ना, मी सांगतो ना. अहो या मंडळींकडनंच ट्रेनिंग घेऊन हा प्रेमवीर या पृथ्वी तळावर निर्माण झालेला आहे.
आता तुम्ही मला मी कवी आहे तसं म्हटलं तरी माझा विश्वास बसेल.
कोण आहे तुम्ही?
काही नाही, काही नाही.
आल्यापासून इकडे तिकडे काय बघताय? काय जे काय मनात असेल ते अगदी निसंकोचपणाने माझ्याशी बोला, बोला.
हो.
कोण आहे?
नाही, नाही, काही नाही, नाही. मी काय म्हणत होते की तुमच्या इतकी छान भाषा असणारा, एवढं सुंदर बोलणारा एखादा कवीच असू शकतो.
हो ना, बघितलंस? अरे भिकाजी, तुझी ओळख तुला आज पटली. अरे कोण आहे, कोण आहे, कोण?
कोणी नाही, कोणी नाही.
कोण नाही, पण तुमचा परिचय सांगा.
माझं नाव मीरा.
मीरा. आहा, काय नाव आहे हो तुमचं. अहो तुम्ही जसा सुंदर आहात ना, तसं तुमचं नाव सुद्धा सुंदर आहे, मीरा. तुम्ही एखादा गाणं म्हणा ना, म्हणून टाका म्हणजे, किंवा भजन म्हणा. तुमचं नाव मीरा आहे ना, मग भजनच म्हणा.
भजन मी म्हणू?
भजन भजन म्हणा. अरे कोण आहे हरामखोर, कोण आहे?
कोणी नाही, कोणी नाही. नाही, मी काय म्हणत होते, मी तुम्हाला भजन म्हणून दाखवते, पण मला जरा एक ग्लास पाणी मिळेल का प्लीज?
बरं झालं. अहो आल्यापासून विचार करत होतो तुम्हाला काय द्यावं काय द्यावं. तुम्हीच माझा प्रश्न अचानकपणाने सोडवला. पाणी काय मी कोणालाही कितीही देतो, डोंट वरी. तुम्ही बसा, तुम्ही जाऊ नका, अजिबात जाऊ नका.
हो, नाही, अजिबात नाही.
मी तुम्हाला एक ग्लास भर, फुल ग्लास भर पाणी आणतो.
लवकर आणतो प्लीज, लवकर लवकर.
हा आणतो, हा पाणी. वा मीरा.
हा काय प्रकार आहे?
बाहेर चल आधी पहिले.
अरे पण अभि, तू मला म्हणाला होतास की तुझे वडील जरासे वेडे आहेत म्हणून. मला तर ते ठार वेडे वाटतात.
त्या दोन्हीत काय फरक आहे का?
अरे इतकं नर्वस कशाला?
नाही तर काय, मला वाटलं माझे पप्पा ते हिरवा बंडाच्या नोटासारखे तुला पण तिजोरीत कोंबून ठेवणार. चल चल, इथून पुढे लांब जाऊया.
अरे अरे पण
मनामध्ये भरली हवेली, घ्या पाणी. बघ, मीरा गायब. मीरा, मीरा, रामा, ए रामा, अरे इकडे एक सुंदर मुलगी बसली होती रे, मग आली होती कशासाठी?
काय म्हणताय साहेब? ती गेली साहेब. जाण्यासाठी की हो.
मूर्खासारखं काहीतरी बडबडू नको. तिचं इथे येण्याचं नक्कीच काहीतरी कारण असणार.
खरंय साहेब.
तुला माहितीये?
आणि मग अहो गेल्याच आठवड्यात येऊन गेली बघा ती.
अरे काय सांगतोस काय?
आणि मग अहो 10-15 दिवसात तिची एक तरी खेप असतेच बघा. <laughs>
काय म्हणजे आपल्या लक्ष्मीची मैत्रीण आहे मग?
आपल्या अभिबाबाची.
अभिबाबाची. हे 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 करायला काय झालं समजलं. हे बघ, तू एक काम कर, त्या मुलीचं वय, नाव, पत्ता, गाव सगळं मला समजलं पाहिजे. समजलं?
समजलं.
हा, ए इकडे इकडे इकडे, हे कोण नेणार? हा, घेऊन जा. हा, मीरा, मीरा, दरवाजा कोण वाजवत यार? अरे मूर्खा, अरे काय चाललंय काय तुझं?
हो, मला मूर्ख म्हणता?
मग
अहो, मानसशास्त्र घेऊन BA pass झालेल्या माणसाला मूर्ख म्हणता? <laughs> मी आता तुमच्या मनात काय चाललंय ते सांगू?
सांगा.
हा, राग येऊ देऊ नका, पण तुमच्या मनात एक सुंदरी ठसली आहे.
नाही नाही राग, तू कसं ओळखलं? वा वा, तू म्हणजे अगदी मानसशास्त्रज्ञ निघालास.
Common sense.
कसं काय?
तरुण मुलाचा बाप आणखीन विचार तो कसला करणार?
नाही पण मला एक मुलगी पण आहे ना.
नाही, पण तिची काळजी तुम्ही करू नका, तिची काळजी तिला आहे ना.
काय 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 म्हणजे काय, माझ्या मुलीच्या मानसशास्त्राचा सुद्धा अभ्यास केलास की काय तू?
मी आता तिच्याच खोलीत होतो.
तिच्या खोलीत होतास म्हणजे?
तुम्ही मला इथे काय म्हणून नेमलं?
चौकीदार.
हा, मग माझं काम काय तर घराची वीट आणि वीट मला तपासून घेतली पाहिजे. समजा नाही, समजा एखाद्या पोकळ भिंतीत काही असलं तर, नाही म्हणजे काय?
हा,
हा
अच्छा अच्छा, म्हणजे इकडे खजिना आहे की नाही ते तू बघतोयस.
खजिना हे काय असतं?
हम्म, ते काय असतं तुला ठाऊक नाही?
छे!
मग गधाड्या तुझी ठोकाठोक कशाला चालली सगळीकडे?
नाही काय, समजा भिंत पोकळ असली आणि समजा तिला भगदाड पडून एखादा चोर आत आला तर?
हा,
नाही, माझं काम
चोराची तू काळजीच करू नको.
का का का
चोरांना माझ्या घरात अगदी मुक्त प्रवेश आहे.
काय सांगताय काय?
मागच्या आठवड्यातली गंमत सांगतो तुला.
हा, मी नव्हतो ना तेव्हा.
घरात एक चोर शिरला होता. नाही तू नव्हता, मी बघत होतो काही चोरी करतोय का, काय चोरी करणार म्हणा.
हा मग ठीक आहे. हा हा हा,
माझ्याकडे त्यांनी बघितलं, त्याला इतकी दया आली, भळाभळा रडायला लागला रे.
बापरे.
10 रुपये खिशातनं काढून दिले, माझ्या हातात दिले. म्हणाला जा साहेब रेशन पाणी घेऊन या.
ओ
अशी गंमत.
नाही नाही, तरी पण काय माहिती का, समजा मला भिंत तपासली पाहिजे, समजा चुकून भिंत कोसळली तर नाही का? हा नाही नाही, खरंच तुम्हाला सांगतो.
गाढवा, तू आधी इथून चालता हो.
आई ग, आई, आई ग. काय हो, सर्वसामान्य माणूस 2 किंवा 4 डोळ्यांनी बघतो, भगवान शंकर 3 डोळ्याने बघतात, तुम्ही 5 डोळ्याने बघतात तरी मला धक्के का मारताय?
हो हा, काय की या पाचव्या डोळ्यात ना खूप मोठी शक्ती आहे. म्हणजे तो याच्यातून हात नाही, याच्यातून मच्छर सुद्धा असा हत्तीसारखा दिसतो. हो हो हो.
हो, मग मी कोणासारखा दिसतो सांगा बघू.
याच्यातून न पाहता मी सांगू शकतो, फुकटचंद मोफतलाल.
शाबास. ते सरळ आहे. अहो, या भिकाजी सावकारांकडे मी फुकटात काम करतोय राव.
हो नाही, पण मला कळत नाही की फुकटात काम करण्याचं कारण काय.
हा नाही, काय माहितीये का भाऊ, मग हा काय माहितीये का बाब्या, मग बाबूराव.
मी भाबू नाही, बाबू. बाब्या नाही, बाबूराव. हा
हा, अहो कारण सरळ आहे, अगदी सोपं आहे.
काय काय?
अहो या भिकाजी सावकारांकडे अनुभवाचे धडे मिळतायत ना.
हा हो,
बाहेर लाखो रुपये खर्च केले ना तरी असे धडे मिळणार आहेत का? अनुभव मिळणार आहेत का?
हे खरंय.
हो मग.
तुम्हाला म्हणून सांगतो, मी सुद्धा त्यांना हेच कारण सांगितले.
<laughs> नाही पण खरं आहे की खोटं आहे ते कारण?
What?
हा काय?
Of course not. I mean yes, म्हणजे खरं आहे ते, खरं आहे.
हा चांगलं आहे, मी निघतो.
हो हो. चला, मोरावर चोर, चोरावर मोर.
हे बघ मीरा, सुख आणि दुःख हा ऊन पावसाचा खेळ आहे. एक जातं दुसरं येतं.
मी तर लहानपणापासून फक्त दुःखच अनुभवले. खूप लहान होते तेव्हाच वडील गेले.
मला माहिती आहे ते.
मग असं म्हणू नकोस की दुःखानंतर सुख येतं म्हणून. माझ्या आयुष्यात तर फक्त दुःखाचे काटेच भरले.
हो पण मीरा, तुझ्या आयुष्यात दुःखाचे डोंगर तो उभे नाहीत ना?
हे बघ अभि, माझ्यासारखं आयुष्य जर तुझ्या वाट्याला आलं असतं ना, तर तुझा आशावाद 2 मिनिटात त्याचं पाणी पाणी झालं असतं.
<laughs> आधी कुल्फी खाऊन टाक ना, त्याचं पाणी पाणी होईल.
माझ्या घशाखालीच उतरणार नाहीये ती.
हा, याचं उत्तर माझ्याकडे आहे. मला एक सांग, तुला एकदा मोठा रोग झालाय?
नाही.
तू लुळी पांगळी आंधळी बहिरी आहेस.
नाही.
माझं तुझ्यावर प्राणापलीकडे प्रेम आहे.
हो.
मग तुला दुःख आहे कुठे?
<laughs> खरंच अभि, तू जर माझ्या आयुष्यात आला नसतास ना, तर माझं काय झालं असतं रे?
हं? काय नाही, तुला एखादा चांगला प्रेमळ छान असा लखपती नवरा मिळाला असता.
लखपती. पण तू तर करोडपती आहेस ना?
मी नाही ग, माझा बाप करोडपती आहे. रोज त्याकडे पैसे मागायला गेले ना की मला फक्त शिव्याच मिळतात, फुटकी कवडीही देत नाही तो.
हो. अभि, तुला जर पैसे मिळत नाहीत पप्पांकडून, तर कुल्फीसाठी पैसे कुठून आले?
हा, हेराफेरी.
म्हणजे?
काय नाही ग, रोज घरातली एखादी वस्तू घेतो आणि विकून टाकतो.
माय गॉड, आज काय विकलंस?
रामा, रामा, इकडे इकडे इकडे. इथे एक खुर्ची होती एका तासापूर्वी, गायब कशी झाली?
मालक, तुम्ही योग्य माणसाला नाही विचारलं.
हा, म्हणजे तू अयोग्य आहेस हे कबूल करतोयस.
तसं नाही मालक, तुम्ही आत्ताच्या आत्ता जेवणा खाण्याचा विचारा.
मग
ह्यो रामू आचारी तयार आहे बघा. आणि तुमच्या बागेचा काय प्रॉब्लेम आहे का? नाही, तसं असेल तर तसं विचारा.
हा
ह्यो रामू माळी तयार आहे. आणि हजामतीचं जर विचाराल तर ह्यो रामू हजाम बी आहे.
हा
पण चोरीचं विचारायचं नाही हा, नाहीतर नाही.
काय नाही तर काय?
तवा गरम आहे, चपाती करपल.
हा जा. गेली कुठे खुर्ची मग? बाबूराव, बाबूराव,
बाबूराव, काय किंचाळताय काय? काय झालं?
तू गुरकावतो काय माझ्या अंगावर?
नाही नाही, मला वाटलं तुमची तब्येत बिघडली की काय. काय झालं?
इथे एक खुर्ची होती सकाळी, गेली कुठे ती?
इथे खुर्ची होती,
होती. अरे माझ्या डोळ्यांनी मी बघितली रे, सदेह तिच्यावर बसलो होतो. गेली कुठे? गायब कुठे झाली?
मॉर्निंग वॉकला गेले.
मग तू काय मला बेअक्कल समजतो काय?
त्यात समजायचं काय?
आहेस म्हणा मी.
<laughs> नाही म्हणजे मला म्हणायचंय की येईल परत, मी नाही आलो.
काय तू खोट्या रुपयासारखा परत येणारच रे. पण माझी खुर्ची कुठे गेली? अरे माझी खुर्ची, माझी सागवानी खुर्ची, माझी खुर्ची.
एक मिनिट एक मिनिट, मला एक सांगा, ही खुर्ची तुमची कशी हो?
हो, माझ्या बापाचं ते माझं नाही का?
हो ना, नक्की ना?
मग हा
मग तुमचा माल सगळा माझा की नाही? हा, म्हणजे तुमच्या तुमच्या करोडो रुपयाची संपत्ती माझी?
हो तुझा 101%. काय
तो खजिना आहे कुठे?
धीर धर, धीर धर, अधीर होऊ नको.
पप्पा पप्पा आता किती धीर धरायचा हो.
अरे माझा राम बोलो राम कधी होणार हे मी सांगू शकतो का? तो झाला की सगळा खजिना तुझाच.
हो, आणि त्याच्या आधी मी उलटलो तर?
ते तुझं नशीब.
नाही, समजा मी उलटलो नाही आणि तुम्ही पण दुर्दैवाने सेंचुरी गाठलीत, नाही म्हणजे समजा गाठलीत, आणि एवढ्या काळात डाकू लोकांनी तो माल सगळा पळवून नेला तर?
काय? हा, दुर्दैवाने. हा हा, ते शक्य नाहीये.
का शक्य नाही?
नाही,
तुम्ही आजचा पेपर वाचलेला दिसत नाहीये.
कसा वाचणार? शेजारी गेलोच नाहीये ना आज.
अहो काय सांगू तुम्हाला, झुंझुनवाला नावाच्या एका म्हाताऱ्याचे गुंडाने केलेले हाल तर मला विचारूच नका तुम्ही.
काय सांगताय? ठीक आहे, नाही विचार, चला कामाला.
नाही नाही तरी सांगतो.
काय?
काय सांगू तुम्हाला, त्या म्हातारीच्या घरात ते गुंड प्लंबिंगचं निमित्त करून घुसले आणि घुसल्या घुसल्या त्यांनी हत्यारं बाहेर काढली आणि म्हातारीला दम दिला, चावी कुठे आहे तिजोरीची?
बर मग, बर मग, हा
पण म्हातारी घाबरली नाही, तुमच्यासारखी धाडशी होती.
काय बस रे पट्टे. मग मग
मग काय, गुंडाने तिला खांबाला बांधलं आणि तिचं नाक कापलो.
चावी दिली का? हा,
नाही, नंतर तिचे कान दोन्ही कापून टाकले.
पण चावी दिली का? हा, चावी दिली का?
नाही, नंतर हातपाय तोडले. नाही दिली ना, कशी देणार?
हा, का?
ती मेली ना आधीच.
असं पाहिजे, असं पाहिजे. अरे कुणी आपल्या धर्मासाठी बलिदान करतं, कुणी आपल्या देशासाठी बलिदान करतं. अरे म्हातारी आपल्या धनासाठी या बाईनी बलिदान केलं. तुला सांगतो अभिजित, मला याच्यातनं काहीतरी अशी प्रेरणा घ्यायला पाहिजे.
काय? अच्छा, म्हणजे तुम्ही तुमचा जीव द्याल पण माल नाही देणार?
हो, शक्यच नाही.
शक्यच नाही. शी, मला एक सांगा.
काय मला बोलण्यात गुंतवतो काय?
नाही नाही नाही, मी नाही,
मला बोलण्यात गुंतवतो. खुर्ची कुठे गेली? खुर्ची कुठे गेली? माझी सागवानी खुर्ची.
ती परत येणार नाही आता.
का का
ती ऑलरेडी स्मशानात जाऊन पोचली असेल.
कशासाठी?
कशासाठी काय, तुम्ही पैशासाठी शहीद होणार, स्मशानात लाकडं नकोत, सागवानी आहे.
हा माझ्या मरणावर टापलाय.
दादा, असा चेहरा का पडलाय?
काय का पडलाय? अरे का पडलाय म्हणजे काय? या आपल्या कंजूस बापाचा चिकूपणा आता मला सहन होत नाहीये. शी,
पूर्वी सहन होत होता.
नाही ना, मगाशी पप्पांनी मला निक्षून सांगितलं की त्यांच्या इस्टेटीतली एक फुटकी कवडी सुद्धा तुला देणार नाहीत किंवा मला देणार नाहीत.
हा, काय त्यांच्या इस्टेटीची मला गरज नाहीये. माझ्या गरजेपुरता पैसा मी माझ्या ॲरोबिक्स ट्युशन क्लासमधनं मिळवतेच.
हो बरं,
राहिला प्रश्न तुझा, तर तू पप्पांकडे एका वेगळ्या दृष्टीने बघावं असं मला वाटतं.
अच्छा, मला काय मोतीबिंदू झालाय मग?
तसं नाही रे, म्हणजे त्यांची काटकसर हा तुला कंजूसपणा वाटतो ना?
अरे पण काटकसर आणि कंजूसपणा याच्यात काही सीमारेषा आहे की नाही?
डेफिनेटली आहे.
मग?
ती रेषा जाणून घेण्यासाठीच मी म्हणते तू त्यांच्याकडे एका वेगळ्या दृष्टीने बघ.
ह ह
पप्पा पण पक्के जाणून आहेत, एकदा का तुझ्या हातात तिजोरीची चावी मिळाली की तू सगळं काही फुकून टाकणार आहेस.
ह असं पप्पा समजतात आणि तुला असं वाटत असेल ना तर त्यात आश्चर्य वाटणार नाही मला. अरे मला सांगा, तुम्ही सत्य का जाणून घेत नाही? त्या तिजोरीत बंद असलेल्या पैशाचा किती सदुपयोग करता येईल. आजारी माणसाला औषध पाणी देता येईल.
आजारी कोण आहे?
हे आहे कोणीतरी.
हा नाही, तू म्हणजे मला सांगितलंस तर मी कदाचित तुला मदत करू शकेन.
काय तुझा विश्वास बसणार नाही? पहिला रोगी मीच आहे.
तू?
हो,
तुझ्या तर नखालाही रोग नाही, तुला काय झालंय?
प्रेम रोग.
माय गॉड,
काय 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 सावटपणा काय हा?
चावटपणा नाही, उपकार केले म्हणा, उपकार.
अरे कमाल आहे रामू तुझी, तोंडापाशी चहा आणतोस आणि खेचून घेतोस आणि उपकार केले म्हणतोस वर.
माशी पडली आहे त्यात.
काय दुसरं काहीतरी पडलं असेल बघ.
अहो दुसरं पडेलच कसं साहेब?
काय?
अहो ज्या घरात 1 किलो चहाची पावडर वर्षाला वापरतात, विचारा ना मी कशी वापरत असन. अहो काय, अहो चहाची पावडर उकळवायची, सुकवायची आणि पुन्हा वापरायची, आणि दूध ते बी पावडरीचं, आणि साखर अजिबात नाही. आता मला सांगा, असल्या चहात माशी पडेल नाही तर काय स्वर्गातली मेनका अप्सरा पडेल होय?
तुझी वटवट बंद कर, ती माशी आधी जिवंत आहे का बघ, नाही तर माझा चहा पिऊन टाकायची ती.
मला वाटतं ही जीव द्यायला आली असेल.
म्हणजे
ही अशी भर फिरली आणि तुमच्याकडे बघून टपकन आत जीव दिला बघा तिनं.
हे बघ मूर्खा कुठला, चहा आधी थर्मास मध्ये भरून ठेव, दुसऱ्या कोणाला तरी द्यायला होईल. ठेवून दे.
मी तिचं नाव विचारू शकते?
ऑफकोर्स मीरा. तू ओळखतेस?
नाही, पण एक दोनदा ओझरते बघितली तिला, आणि जेव्हा तिला पाहिलं तेव्हाच माझ्या मनात आलं, अशी प्रेमळ सुशील वहिनी मला मिळाली तर.
नाही? हा काय? करेक्ट, तुझ्या मनाची इच्छा मी जाणली. अरे मीराच तुझी वहिनी होणार.
पण आपण म्हणून काय उपयोग?
का?
आपल्या त्या खडूस बापाच्या मनात दुसरंच काहीतरी असणार.
पप्पांबद्दल असं विचित्र बोलू नकोस.
अरे कमाल आहे, बापाला बाप नको म्हणतो का मामा म्हणू?
एक लक्षात ठेव, लग्नाची परवानगी घ्यायला तुला त्यांच्याकडेच जावं लागणार आहे.
काय? अरे त्यांची परवानगी हवी आहे कोणाला? मला त्यांचा फक्त पैसा हवाय.
हो, पण त्यासाठी तुला त्यांचा विश्वास संपादन करावा लागेल.
म्हणजे?
आणि असं जर तू वाकड्यात शिरलास ना तर त्यांचा तुला पैसाही मिळणार नाही आणि संमतीही नाही.
हा
माझं एक ऐक, तू पप्पांची तडजोड कर.
काय? आपल्या त्या खडूस बापाशी तडजोड? अरे हुड!
माझ्यासाठी इतकंही करू शकणार नाहीयेस तू?
नाही नाही, हे बघ लक्ष्मी, असं नाहीये. तू जर म्हणत असशील ना तर तुझ्यासाठी मी नागाच्या फण्यावरचा पारसमणी आणून तुला रत्नहार करून देईन, पण त्या बापाशी तडजोड अजिबात करणार नाही.
अर्थात
काय झालं?
मीराला आता वहिनी बनण्याचं स्वप्नही बघू नकोस असं म्हणतोयस ना?
नाही नाही तसं नाही. मी का
इथून निघून जा, या बहिणीला विसरून जा.
लक्ष्मी, नाही नाही लक्ष्मी, असं नको म्हणूस. अगं तू माझी एकुलती एक लाडकी बहीण आहेस ग.
हो ना?
हो ना.
मग तुझं जर माझ्यावर खरोखरच प्रेम असेल तर ते सिद्ध कर.
आहे आहे. कसं?
जा पप्पांकडे जा.
माय गॉड, म्हणजे मला त्या बापाची तडजोड करायला सांगते?
येस, गो.
ओके, करतो. पप्पा,
कोण आहे? कोण आहे?
तुमचा लाडका अभिजित.
कोण? <laughs> अरे अभिजित, ए नाही, चेष्टा पुरे झाली. ये ये समोर ये, माझ्या समोर ये.
अहो पप्पा, तिकडे काय बघता? मी इकडे उभा आहे.
नाही बघतोय, सूर्य पूर्वेला उगवलाय का पश्चिमेला उगवलाय?
तुम्हाला खरं सांगू का, आज खरं म्हणजे सोन्याचा सूर्य उगवलाय.
हो सोनं कुठे कुठे सोनं?
हो हो. हे काय तुमच्या समोर उभा आहे, 100 नंबरी सोनं.
100 नंबरी सोनं भंगारमध्ये विकला तर 5 पैसे तरी दिल का कोणी? 100 नंबरी.
पप्पा असं काय करता? हत्तीची किंमत तो मेल्यानंतरच कळते ना.
अरे नको रे, तरुणपणी मरणाच्या गोष्टी बोलू नको. अरे तुझ्या क्रियाकल्पांच्या खर्चाच्या कल्पनेने माझे डोळे पांढरे होतील रे.
पप्पा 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 असे असे रागवू नका, तुमचं बीपी वाढेल.
नाही हो हा
मी आज तुमच्याशी खरं सांगू का, खूप चांगलं चांगलं बोलायला आलोय.
असं ना, वा वा वा, बोल बोल बोल.
हं पप्पा,
हो काय
मला खूप पश्चाताप होतोय पप्पा.
का?
मला माझे डोळे उघडले पप्पा. मला तुमचा इतका आदर वाटतोय, तुमच्याबद्दलचा अभिमान माझा खूप प्रचंड वाढलाय पप्पा.
काय सांगतोस काय?
हो पप्पा.
रामा, ए रामा, अरे इकडे लवकर.
काय गडबड आहे?
अरे हा माझा मुलगा माझ्याबद्दल अत्यंत आदराने बोलतोय, मला बापाच्या मायेने वागवतोय. त्याला तो आपला स्पेशल चहा घेऊन येतो.
थर्मास मधला
थर्मास मधला.
बिस्किट बिस्किट
आणि तो
कानाखाली बिस्किट काढू काय? बिस्किट पाहिजे.
नाही पप्पा, रागवू नका तुम्ही.
नाही रागवत नाही.
लक्ष्मी म्हणते तेच खरंय.
काय
तुमच्यासारखा प्रेमळ वात्सल्यमूर्ती वडील आम्हाला मिळाले, आमचं केवढं भाग्य पप्पा.
हो काय सांगतोस काय?
हो ना.
नाही मग आता असं करूया, आपण डायरेक्ट मुद्द्यालाच हात घालूया.
हा चालेल.
मला एक सांग, तू काही मागायला आलायस की काही द्यायला आलायस?
हा मागायला.
मागायला? रामो, चहा कॅन्सल कर.
अहो पप्पा असं काय करताय?
मग
अहो माझ्याकडे जरा वेगळ्या नजरेने बघा.
वेगळ्या नजरेने? अरे तुला आर पार ओळखतो मी.
अहो
आधी आधी क्षमा मागशील आणि नंतर पैसे मागशील.
अहो
दरवाजा तिकडे.
माहिती आहे मला दरवाजा कुठे आहे ते, पण जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगून जातो.
हा. काय?
तुम्ही बाप नाही, कसाई आहात, कसाई, नीच आहात. तुम्ही गोर गरिबांचा आणि स्वतःच्या मुलांचं रक्त शोषता. तुमच्या इतका हलकट वृत्तीचा बाप इथे नाही, Guinness book of world record मध्ये असायला पाहिजे होता. जातो मी.
मालक, अभिबाबा इतकं टाकून बोलले तरी काय बोललं नाही तुम्ही.
काय काय बोलायचंय? अरे वेड्या, तो मागायला आला होता काहीतरी.
म्हणजे?
शिव्या का होईना पण काहीतरी देऊन गेला मला.
हे Bhikaji Rao Crorepati.